रामकृष्ण हरी Dnyaneshwari addhyay चौदावा ओवी क्रमांक तीनशे एकवीस पासून. हर्षयुक्त अंतकरणाने वीर अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, ज्याच्या अंतकरणात बोध झाला आहे त्याची लक्षणे काय आहे, तो गुणातीत कशा रीतीने वागतो आणि गुणांचे निवारण तो कसे करतो. देवा, आपण कृपेचे माहेरघर आहात, तेव्हा हे सर्व मला स्पष्ट करून सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हाच का तुझा प्रश्न आहे? कारण गुणातीत हे नाव उच्चारण्याबरोबरच त्याचे आचरण काय हा प्रश्न संभवत नाही. ज्याला गुणातीत म्हणतात तो गुणांच्या अधीन खास नसतो, अथवा गुणामध्ये राहटत असला तरी गुणांच्या सपाट्यात तो सापडत नाही. पण त्याचा गुणांशी संबंध असून तो गुणांच्या अधीन आहे किंवा नाही हे कसे जाणावे, ही जर तुझ्या मनात शंका असेल तर खुशाल विचार, त्याची लक्षणे सांगतो ऐक. तर जरी रजोगुणाचा जोर होऊन देहात अंकुर फुटून प्रवृत्ती मार्गात तो घडून गेला तरी मीच कर्म करणार आहे असा अभिमान त्याला उत्पन्न होत नाही, अथवा कर्म नाहीसे झाल्यावर त्याच्या बुद्धीला वाईटही वाटत नाही, किंवा सत्वगुण वाढल्यावर ज्यावेळेस सर्व इंद्रियात ज्ञान फाकते त्यावेळेस माझ्यासारखा दुसरा कोणी विद्वान नाही अशा संतोषामध्ये तो घडून जात नाही, अथवा तमोगुण वाढल्यावर जो मोहभ्रमाने लिप्त होत नाही, अज्ञानामुळे मनात खेदही बाळगत नाही, मोह उत्पन्न झाला असता ज्ञानाची इच्छा तो करत नाही, त्याचप्रमाणे ज्ञानवान झाला असता कर्मे टाकत नाही, त्यापासून दुःखही मानत नाही. सकाळ दुपार संध्याकाळ याची सूर्याला गणना नसते, तसा जो देहावर उत्पन्न होणाऱ्या गुणांकडे लक्ष देत नाही असा जो ज्ञानी आहे त्याला दुसऱ्या ज्ञानाची काय अपेक्षा? समुद्रा समुद्राला पावसाची गरज आहे का? अथवा कर्म करीत असता मी करणारा आहे असा अभिमान त्याला होईल का? अथवा मोह उत्पन्न झाला असता त्याचे ज्ञान नष्ट होईल का? हे बघ, अग्नी उन्हाळ्यापासून जळतो का? त्याप्रमाणे गुण व शरीर हे आपणच असल्यामुळे ते आले किंवा गेले तरी त्यापासून सुख किंवा दुःख होत नाही. अशी ज्याची पक्की समजूत आहे तो वाटसरू वाटेने मुक्कामापुरता उतरतो. याप्रमाणे उदासीन वृत्तीने देहात तो वास करतो. ज्याप्रमाणे रणभूमीवरील निशाण कोणाचाही जय अथवा अपजय असा झाला असता अलिप्त राहतो, त्याप्रमाणे गुणांच्या स्वाधीन होऊन काही कर्मे करत नाही, किंवा देहातील प्राण हा रक्षणापुरते मिष्ट किंवा कसलेही अन्न घातले असता त्याची चव पाहत नाही, अथवा अतिथी काहीही जेवावयास घातले तरी ते खातो. चव्हाट्यावरील जागेवर कोणीही बसला तरी जशी ती जागा उदासीन राहते. अर्जुना, मृगजलाच्या लाटांनी मेरू पर्वत जसा ढळत नाही तसा जो गुणांच्या येण्या जाण्याने अंतर्यामी ढळत नाही. फार काय सांगावे असे पहा.
आकाशात जरी वायू नेहमी फिरत असतो तरी ते कधी वाऱ्याने हलले आहे का? अंधाराने सूर्यास कधी गिळून टाकले आहे का? ज्याप्रमाणे जागृत अवस्थेत असलेल्या मनुष्यास स्वप्न फसवत नाही, त्याप्रमाणे ज्ञानवान पुरुष गुणविकारांनी फसत नाही. गुणांनी तो निश्चय करून आकळला जात नाही, परंतु दुरून त्यांचे खेळ तो पाहतो. त्यावेळेस ते गुण चित्राप्रमाणे असून हा प्रेक्षक उदासीन राहतो. मग सात्विक गुण सत्कर्माचे आचरण करो, रजोगुण विषयांची आशा करो किंवा तमोगुण मोहादिक अज्ञानात बुडो, तरी त्यापासून याला मात्र बाधा होत नाही. पहा की आपल्याच सत्तेने हे सर्व गुणांच्या चेष्टा होत आहे असे तो समजतो. तो सूर्य जसा लोकव्यवहारात साक्षीभूत असून अलिप्त असतो. समुद्रास भरती येते, सोमकांत मण्यास पाझर फुटतो, चंद्रविकासी कमले उमलतात, ही क्रिया जरी चंद्रापासून होतात तरी तो जसा अलिप्त आहे. किंवा गगनात वारा पुष्कळ वाहतो अथवा पडतो, तथापि गगन ज्याप्रमाणे निश्चळ आहे त्याप्रमाणे गुणांनी जरी पुष्कळ गडबड केली तरी त्यांच्या सपाट्यात तो सापडत नाही. अर्जुना, याप्रमाणे गुणातीताची चिन्हे तुला सांगितली. आता त्यांचे आचरण कसे असते तेही ऐक.